सरकारकडनं विरोधकांना चहापान कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यात आलं, मात्र सत्ताधाऱ्यांच्या चहापानाच्या कार्यक्रमावर विरोधकांनी बहिष्कार टाकलाय. सरकारकडनं अधिवेशन घेण्याचं नाटक सुरू आहे असा आरोप विधान परिषदेचे गटनेते Ambadas Danve यांनी केलाय. तर किमान 3 आठवड्यांचं अधिवेशन हवं होतं, मात्र या अधिवेशनातनं विदर्भातल्या जनतेला न्याय मिळणार नसल्याचं Congress आमदार विजय वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे.
या सरकारच्या चहापानाला जाणं आम्ही अशक्य आहे आणि म्हणून आम्ही आज झालेल्या बैठकीमध्ये या चहापानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय आज घेतलेला आहे. महाविकास आघाडी या चहापानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय आज घेतलेला आहे. राज्याचं हिवाळी अधिवेशन या राज्याच्या उपराजधानीत होत आहे आणि खरं तर सरकार फक्त अधिवेशन घेण्याचं नाटक करत आहे, कारण फक्त 5 दिवसाचं 6 दिवसाचं अधिवेशन, 3-3 आठवड्याचं 1-1 महिन्याचं होणारं अधिवेशन आता 5 दिवसावर आणि 6 दिवसावर येऊन ठेपलेलं आहे आणि त्याच्यातच कोणत्याही प्रकारे लक्षवेधी नाही, प्रश्नोत्तरे नाही, अशा प्रकारची स्थिती आहे.
नवीन सरकार आल्यानंतर आणि विदर्भातील मुख्यमंत्री झाल्यानंतर विदर्भातलं हे पहिलं अधिवेशन किमान 3 आठवड्याचं असेल अशी आमची सगळी अपेक्षा होती, वैदर्भीय जनतेची अपेक्षा होती. कारण विदर्भामध्ये गेल्या अनेक दिवसापासून अधिवेशनामध्ये जो कालावधी, जितक्या कालावधीचं अधिवेशन अपेक्षित होता तो काही झालेला नाही. विदर्भात खूप मोठे प्रश्न आहे आणि त्या प्रश्नावर चर्चा व्हावी, विदर्भातील प्रश्नाला न्याय मिळावा आणि त्यासाठी या अधिवेशनाचा उपयोग व्हावा अशी रास्त अपेक्षा विदर्भीय जनतेची होती. पण त्याला सुद्धा हरताळ बसण्याचं काम या सरकारने केलेलं आहे.